नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे विचार घराघरापर्यंत पोचवा, माजी आमदार संजय रायमुलकर. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते लोकार्पण. पुतळा बसवण्यासाठी डॉक्टर हेमराज लाहोटी यांचा सिंहाचा वाटा. शिवप्रेमी व शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार, त्यांची गनिमी कावा पद्धत, त्यांची काम करण्याची शैली, जात, धर्म, पंथ न पाहता सर्वांना सोबत घेऊन चालण्याची कार्यक्षमता, या गोष्टी प्रत्येक हिंदू समाज बांधवांनी नव्हे तर सर्व जाती धर्माच्या युवकांनी व लोकांनी लक्षात घेऊन महाराष्ट्रात एक सुराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आजकालच्या युवा पिढीने करण्याची गरज असल्याचे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. लोणार तालुक्यातील सुलतानपूर येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात आला. या अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते पार पडला. यावेळी नेहमीच लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारे, सामाजिक कार्यामध्ये सदैव अग्रेसर असणारे एक कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. एक निष्ठेने काम करणारे डॉक्टर हेमराज लाहोटी यांचा हा पुतळा बसवण्यासाठी सिंहाचा वाटा असून सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन डॉक्टर हेमराज लाहोटी नेहमीच कार्य करत असतात. तर सुलतानपूर येथे बसस्थानकाच्या बाजूला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याचा 19 डिसेंबर रोजी लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी रायमुलकर साहेब पुढे म्हणाले की, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात, वेगवेगळ्या गावात व ग्रामीण भागातही छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे पुतळे बसवण्याची गरज असून युवकांनी पुढाकार घ्यावा. त्याचबरोबर केवळ पुतळे बसून चालणार नाही, तर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे आचार विचार अंगीकारून त्याप्रमाणे युवकांनी आपल्या जीवनात वाटचाल करण्याची गरज आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारत देशात एक सुराज्य निर्माण केलं आहे. या गोष्टीचा आपल्या जीवनात लोकांनी नक्कीच फायदा करून घेण्याची गरज असल्याचंही रायमुलकर साहेब यांनी सांगितलं. यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, डॉक्टर हेमराज लाहोटी, मेहकर शिवसेना उपतालुका प्रमुख व लाडकी बहीण योजनेचे मेहकर तालुका अध्यक्ष समाधान साबळे, माजी नगरसेवक रामेश्वर भिसे यांच्यासह शिवराज निलक, गोपाल भानापुरे, माधव खानजोडे, राम लोखडे, शुभम सावले, दीपक राजगुरू, कार्तिक खोलगडे, सुमित कुटे, श्याम लोखडे, हजारो शिवप्रेमी व शिवसैनिक उपस्थित होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.